नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्याला मी लिंबोऱ्यामध्ये आलेलो आहे. आणि लिंबोऱ्यात यायचं कारण म्हणजे बघा, ही बघा अण्णासाठी वाकर घेऊन आलो आहे मी लिंबोऱ्यातनं. आणि आई पण आलेली संघ माझ्या, बघितलं का? हा बघा इथं आई आणि मी आलेलो आहे वाकर घेऊन अण्णासाठी. आता ह्याच्यावरती आपण बघणार आहे त्यांना चला येतं आहे का आणि त्यांचं नियोजन काय चाललंय ते आपण सगळ्यांचं बघणार आहे. तर चला तुम्हाला दावतो आता मी काय करते ते आणि काय नाही ते आजी आजोबा. आणि असल्या उन्हाचं तुम्हाला सांगतो आलोय. तर हे बघा इथं ही कशी झोपले ते बघितलं का? हा बघा, हा बघा, हा बघा, मावशी झोपली, बाय झोपली या.
रे माझ्या बाबू, हे माझ्या सोना बरे बरे झाला बाबा तुम्ही रे माझे माझी आई आली.
आणि मावशी हसती झोपीतच. हो का, हा का, मावशी झोपली, बाय बी हसती बर का, बाय बी हसती हळूच, बाय बी हसती हळूच.
अरे माझ्या सोनी कसं बाय माझ्या आली तो माझ्या चांगली बाबू मला सुचत काय हम्म.
अण्णा काहीतरी बोलायला लागले ते मला. काय काय म्हणता अण्णा? अण्णा नाही सुचत? मी कोण आहे?
सुचत नाही मला काय.
मी कोण आहे?
हा तुमच्याकडे हा हा अरे माझ्या बाबू, हे माझ्या बाबाला हा अरे माझ्या सोन्या.
मी कोण आहे? मी कोण आहे? गबसा तसं करायचं नाही. मी कोण आहे? मी इकडे बघा. काय गडे अवघड आहे म्हाताऱ्या माणसाचं काम हे. असलं तर खेळ मला दाव वाटत नाही तर हीच अण्णा पुढं आणत्यात. बघितलं का, लगेच मोदामच लगेच रडायचं आणि पडायचं आणि काय. आणि मामा साहेब माझे इथं झोपले तर मामा बघितलं का किती सामसूम झोपले तर. हा बघा कुठे आहेत मामा? हा बघा, हा बघा मामा झोपलेत इथं. मामा आणि मावशी, मावशी आहे मुंबईची, मामा आलेत केडगाव पाटसवरनं, कारण की मामा आता इथंच राहिले ते अण्णाची देखभाल करण्यासाठी खास. मित्रांनो, तर मी मामाची पाठ थापटू शकतो आपलं ती मामाला शाबासकी देऊ शकतोस असं. मग काय नियोजन?
काय नाव
काय नाही, कसं काय लय निवांत आहे.
कसं काय आला कसं काय आला?
आता म्हणलं जावं मामाकड.
तिकडे गेली माझ्या
यो अण्णा तर अण्णा लय कालवा करायला लागलेला दिसतात. थोडा व्हिडिओ स्टॉप करतो मी.
हाय हाय करता.
रडायचं नाही. हा, हे तुम्ही दिसताय ह्यात मध्ये, तुम्ही दिसताय.
हा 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 हा
हा, गाणं म्हणा एक, ही सांगा एक
गोष्ट गोष्ट
बरे बरे हा
गोष्ट सांगा, गोष्ट
गोष्ट.
हा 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 हा
सांगा, सांगा मग नुसतं हा हा नाही, गोष्ट सांगा. काय कळत नाही मित्रांनो अण्णाला.
बरोबर.
सांगा म्हणलं गोष्ट तर काय गोष्ट सांगा ना, काय होय नाही तर.
तर मित्रांनो आता अण्णाला आपण वाकर देऊ. आता चला येतंय का बघू, अण्णाला चला येतंय का बघू आता.
वाकर आणली, वाकर वाकर.
दर हे खोल ग मावशी, येतं ना खोलाय. मावशी लय हुशार आहे आमची. वड अजून अजून वड.
बस की एवढंच वाटतंय, नाही वाटतं एवढंच,
हा हे ही ह्यात येतं.
बाई बाई
हम्म.
बस की.
हा अण्णा पशी माठ सोड बरं.
कसे
हा
धरून
हे होय
हा
चालायचं, धरून चालायचं,
खूप त्याला नाही ते नाही कुठले
हा
ह्याला धरून चालायचं.
नको नको नाही ती कुठली
ह्याला धरा बरं अण्णा,
नाही ती कुठलीच नाही ती
हिता हिथं धरा हिथं.
कुठली नाही ती माझ्या.
हिथं धरा असं, उठा.
हा उठून उभा राहा.
हं.
हिथं धरा एका हाताने,
एवढं जीवाचा आटापिटा केलाय.
काय झालं?
हिथं धरा. हा उठा
हां
हां
उठा.
उठा.
हां कुठलं खर्च त्याला
हं. खुरतय नाही, उठा, खुरतय
काय कळानाच कुठं धरायचं आणि
उठायचं उठायचं,
नाही खुळत बाई.
काय करायचं.
उठून उभा राहा. चालायचं चालायचं, ह्याला धरून चालायचं.
हा
बसत्या ते का काय ह्याच्यावर आता मरा.
नाही,
नाही बसणार, त्याला कळतंय.
अय्यो.
हिथं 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 धरायचं.
हिथं
हा चला चला पुढं.
चला
हा चला.
चला,
हम्म, चला चला
चालतंय
चला अजून थोडं पुढं
चालतंय, लांब जातंय.
चला. हा
बस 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 झालं, बस
हा चला एक बाहेर बाहेर चला,
बाहेर चला,
बस झालं, बस झाले,
सुसू कराय चला चला बाहेर
बाहेर चला.
बस झाले.
अण्णा, केशवचं ऐकत जावा थोडं. चला. हा तुम्ही शाण्यासारखी माणसं पण उगा येड्यात बसायचं राव.
अरे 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 अरे,
हा चला. हा हा नाही काय होत, हवेला चला आपलं, हवेला.
त्याला धरा, ह्याला येतं का धरायला?
हा बघू अण्णा घेत्यात कसं, घेत्यात कसं बघू आपण. हा सोपं झालं पण बरं येतंय. चला येतंय, चला येतंय येतंय. वाघाचं काम केलं अण्णाने, वाघाचं.
अरे वा वा,
आ
अरे वा वा वा,
कुठं? इकडे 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 इकडे
बस आता बस, काय काय खायचं
बस
असं असं.
बस.
हा
बस. चला मग घरात सोड सोड तू मावशी. हा बघा वळवली गाडी बर का, गाडी वळवली आता, गाडी वळवली अण्णाची, अण्णाची गाडी वळली, अण्णाची गाडी वळली. येऊन द्या येऊन द्या येऊन द्या.
बस झाले, बस झालं.
बस झालं. चला मग तिथं तुमच्या जागेवर, तुमच्या जागेवर चला, हे घेऊन चला.
तिकडे तिकडे तिकडे.
हा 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 चला तुमच्या जागेवर चला. थांब थांब थांब, येतात येतात येतात. ह्याला धरा अण्णा, ह्याला धरायचं, ह्याला ह्याला धरा, ह्याला इथं.
हा बाद झाला, राहू दे. पुन्हा ठेव.
हा हा पुन्हा बरं बरं हा
पुन्हा पुन्हा तिथं पुन्हा तिथं हा तिथं कशाला ठेवतो तुम्हीच?
हा बरं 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 हा हा बरं बसा.
तुम्हीच खाऊन न्यायचं. थांब खोल्याला कोण न्यायचं बाबा?
कोण नाही, बसा.
माझ्या सोन्या, माझ्या सोन्या.
ग बसायचं. हा बसा तिथं, तिथं बसा. चला चला बसा तिथं. हा राहून द्या.
येड्यावानीच करतोय देव माणूस, जास्त येड्यावानीच करतोय.
आता वाईट वाटतं माणसाला.
लय वाईट. काय सांगू तुला आता, तंबाखू नको देऊ बघ कसं करतोय.
येत आहे.
असं नाही इकडे
हे तुम्हाला चालायला आणलंय, चालायला.
हा
तुम्हाला आणलंय चालायला, ही ह्याच्यावर चालायचं.
हा हा हा
औ मोबाईल मध्येच बघताय टुकमुकू.
हा हा.
गाणं म्हणायचंय काय? गाण्याला वाटतंय गाणं म्हणतोय काय की मी. पहिलं गाणे लय म्हणलं तर अण्णा मोबाईल मध्ये आपलं बघितलंच आहे तुम्ही, तुम्ही सर्वांनी बघितलंच
म्हणून ते डोक्यात ये नाही.
हा
आहे. तर असं द्या मित्रांनो, ही बघितलं का
छोटी छोटी छोटी
केशवनं पाणी नाही दिलं काय?
मायलेकीची माया, बापल्या
तुम्हाला इथंच राहू दे, असं उठून चालायला,
नाव ते बाबाची
बापलेकीची माया.
उठून चालायला.
पण टाकीत होती.
पुन्हा टाकेल तीन कस काय
तिथे तिथे
नाही तर
काय बोलायचं हे काय कळत नाही.
ह्याला धरून चालायचं, ह्याला असं.
इथं दावी बांधल्या ती ह्या का अशी वर उठाय बसायला, हा का उठाय बसायला अशी दावी बांधल्या ती.
हा हा हे ही धरून असं चालायचं, त्याला धरून चालायचं, पडणार नाही तोंडावर.
ते लगे लगे नसतं जुळत मावशी,
हम्म जमाल हळूहळू.
उचलली.
सवय लागता लागता लागेल.
हळूहळू सवय लागत असती.
हम्म
काय नाही होत त्याला, राहून द्या.
नऊ जमलं काय?
हा
मग सडकलं जाईल.
साडे बसला.
नऊ नऊशे
नऊशे.
हजार रुपये म्हणला होता.
ठेव तिथे उचित.
बघू पुन्हा, हे बघू पुन्हा.
बरं
हा बघू.
जाऊ का मग? जाऊ का? जाऊ का मग?
बरं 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 आहे की.
मी जाऊ का घरी? जाऊ का?
होय होय सांगितले आहे.
आओ काय हाय काय हाय काय हाय?
हां हाय खुर्ची. होय होय खुर्ची आहे बाबा.
आ बिस्किट द्या आणणार खायला. बिस्किट खात
हे बिस्किट दे.
होय.
असलं तरी एखादं दे की पोटात त्यातला एक बारकोसा दे.
हां
हम्म.
हां बरं बरं जा. धार हातून ते काय पत्र.
जाऊ मी?
दवा आणणार जाऊ नीट मोबाईल दाव,
मी जाऊ
हा
मोबाईल
का व?
होय होय.
दाव नीट.
का व?
हां जा जा.
का व अण्णा मला जा म्हणता?
धर पाणी पी. हा सगळ्याला जा म्हणतंय,
मला जा. मी पेलोय पाणी, पाणी पेलोय, नको मला.
काय
सगळ्याला जा म्हणतंय. तुलाच नाही.
अण्णा सगळ्याला जा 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 करत्या. जा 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 जा
काम झालं का? रडलं का? झालं काम.
खूप हां
जा जा.
खरं जाऊ.
आहे
जाऊ नको जाऊ. हां
हे बिस्किट खा, बिस्किट खा.
हे फोडून दे, फोडून दे.
खातच नाही, तोंड मरून येत नाही बिस्किट.
नाही खात नाही अण्णा.
ठीक आहे, मी आता खाल्ली दोन.
मग अण्णा खात्यात म्हणतो म्हणलं न्याहो.
हं, नाही खात.
हाय की तो.
मी हाय की.
हाय कोरडं पाच नाही मग जातो नाही टाक कोणाचं आहे काय टोलू तू कसं सांग की मला.
अहो ग बसा. तर मित्रांनो, मुंबईची मावशी आज दोन महिने झाले हिथंच आहे आणि मामा पण तुम्हाला सांगतो दोन महिने झाले हिथंच आहे. सगळं व्यवस्थित अण्णा पहिल्यापेक्षा तर चांगले झाले ते, खटाखट झाले ते. फक्त कोण काय बोललेलं समजत नाही, कोण काय बोललेलं कळत नाही, अण्णा काय बोलते ती बी आपल्याला लवकर कळत नाही. एखादा शब्द कळला तर कळतोय, पण पहिल्यापेक्षा
मारू
ए खा मी आणलंय मी आणलंय धर.
तर चांगला फरक पडलाय, बरोबर का नाही मामा?
खा खा खा
हा, आणि हे माझी आजी आता अंधारात दिसतंय बरं का.
नाही खात बिस्किट, नाही खात. दिसतंय की बस बसले दिसते मग दिसते.
हा, तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
खा के आता खा माझ्या देखत खा खा मी नाही जात खा
तर चला, म्हाताऱ्या माणसाची सेवा केलेली चांगलीच असते आणि
मारू जा मारू जा.
खा
जी करतंय त्याचं तर शंभर टक्के चांगलं होणार.
खा.
तर असू दे मित्रांनो, चला तर बाय. हे बाय कर आई, आई बाय कर. हां, bye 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 bye.
bye.
हम्म.